पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आयुष्य मागचा चालू विषय जो होता तो श्वासोश्वासाची गणती म्हणजेच मोजदाद हेच आयुष्याचं माप अशा तऱ्हेने लावावं अशी एक मांडणी चालू झाली. आता तोच मुद्दा पुढे घेऊ लागले. याचसाठीच ठराविक गतीचा श्वासोश्वास ही मूळ कल्पना धरलेली आहे. थोडी धावपळ झाली की गतीची वाढ झाली, म्हणजे जेवढ्या वेळा ठराविक गतीने जेवढे श्वासोश्वास खर्ची पडले असतील तेवढ्याच वेळा ते अधिक खर्च झाले म्हणजे मुद्दलात हानी झाली. काळाच्या मापात जादा मोजदाद झाली. झोपेत कोणतेही शारीरिक कर्म झालेले दिसत नाही तरी श्वासोश्वास, अन्नपचन, रक्ताभिसरण आणि आंतरिक क्रिया चालू असते. त्यातही अधिक गतीने श्वास त्या खर्ची पडतात. आता जे काही श्वासोश्वासाचं माप चाललेलं आहे त्याच्यामध्ये गती कधी वाढते हे सांगत असताना काही धावपळीची कामं झाली तर गती वाढते. शिवाय आपल्या ठिकाणी असं वाटतं की रात्री झोपेत काही नाही, पण तिथंसुद्धा काम चाललेलंच असतं. अन्नपचन, रक्ताभिसरण ही जी काही चाललेली कामं आहेत त्यातही क्रिया चालू असल्यामुळं श्वासाची कमी जास्ती अशा प्रकारचंच त्या ठिकाणी चालतं. ताप आला किंवा कोणताही रोग उद्भवला की श्वासोश्वास गती अधिक वाढते. तसेच शारीरिक कोणत्याही क्रियेत गती वाढली जाऊन खर्चाचे मान वाढलेले असल्यास दिसून येते. दुसरी गोष्ट काय, आजारीपणा झाला तरी श्वासाच्या ठिकाणी फरक पडतो, अधिक वाढतो. आता यांना काय सांगायचं आहे की जितके श्वास तुम्हा आम्हाला आयुष्याचे दिलेले आहेत त्यातले काही श्वास जेवढे दिले त्यातले आपण अधिक खर्ची केले, कशा कशात अधिक खर्च होतो ते मनुष्यानं मुद्दामहून काही खर्च केला नाही, पण कामाची धावपळ आहे आणि आजारपणातल्या गोष्टीत त्यात त्याचे जे काही आहे श्वास ते वाढले आणि अधिक खर्च झाला. यावरून शारीरिक कष्ट, आजारीपण, झोप, हसणे, खेळणे, तालीम वगैरे सर्व बाबतीत सर्व खर्चाचे प्रमाणच दिसून येते. आता जे काही यादी सांगितली, आजारपणा, झोप, हसणं, खेळणं, व्यायाम, या सगळ्या अधिक श्वास खर्च करणाऱ्या गोष्टी झाल्या. या ठराविक गतीचा श्वास तरी उद्भवून जीवनाचे माप ठेवून खर्च होणारा असला तरी जादा गतीच्या श्वासाने पुढील वेळ कमीच केलेली दिसून येईल. आता ह्याच्यात काय झालं की तुम्ही किती जरी त्याच्यासाठी काय करायचं म्हणलं तरी हे खर्च झाले आणि त्यामुळं जितके श्वास दिलेत त्यातला जादा श्वास वापरला आहे, म्हणजे पुढची जी काही आहे त्या जेवढ्या वेळेला तो श्वास राहायला पाहिजे होता त्यापेक्षा वेळ कमी आणि श्वास वाढत गेले. याप्रमाणे दिलेल्या भांडवलातील वेळ असा खर्च खात्याने अलीकडे सरकत जात असतो. मग आपल्याला किती श्वास दिले, ज्याचं त्याचं आयुष्य असेल तितकं, पण त्याच्या आयुष्यातले हे जे काही ठरलेले श्वास आहेत, जसं पाठीमागं दिलं का नाही उदाहरण की 36,000 रुपये दिलेत आणि त्याच्यात त्यांनी कमी जास्ती कसं केलं, तसं हे श्वासाचं गणित इथंही सांगितलं. प्रत्येक मनुष्याला एकाच मापाने श्वासोश्वास दिले जातात काय असे पाहिले तर खर्चाच्या मुदतीच्या मानाने थोड्याफार प्रमाणात 100च्या जवळपास आयुष्य संपण्याची वेळ यावी, परंतु असा नियम करता येणे शक्य नाही. आता थोडंसं काय असं एक आणलं की सगळ्याला सारखेच दिलेत का, मग ते म्हणले तसं नाही. असं जर विचारात आणलं तर त्याच्या खर्चाचा प्रकार पाहिला तरीसुद्धा ज्याला त्याला 100च्या मोजमापा इतकं दिले जातील, 100 आयुष्य आहे असं धरून तितके श्वासोश्वास दिले जातील, पण हे तरी निश्चित नियमाने असं नाही सांगता येत. बालमृत्यू, अकाल मृत्यू पुष्कळ दिसून येतात, म्हणजे यालाही त्याचे प्राचीन प्रारब्ध कारणीभूत आहेच. आता झालं हे थोडक्यात. दुसरा विचार काय आला की प्रत्येकाला 100 वर्ष आयुष्य आहे असं गृहीत धरून त्याला तेवढे श्वास दिलेत का असं म्हणावं तर कितीतरी बालमृत्यू झाले, अकाल मृत्यू झाले, मग ह्यांचे श्वास कुठे गेले?
याचा अर्थ सगळ्याला सारखा दिला जातो असं नाही. मग कशामुळं श्वास कमी जास्ती? तर तुमचं प्रारब्ध काय आहे, पूर्वप्राचीन, त्या पूर्वप्राचीनाला तुम्हाला किती आता प्रारब्धातले भोग द्यायचेत त्याप्रमाणे कदाचित श्वासोश्वासाचं मोजमाप दिलेलं असेल. त्या मानाने मिळालेले श्वासोश्वासाचे भांडवल असणार. ते किती आहे हे जर कळण्याचे जीव ज्ञानाच्या स्वाधीन असते तर या बाबतीत जीव पूर्ण बेफिकीर झाला असता. आता जीवाला जर माहीत असतं की आपल्या प्रारब्धाप्रमाणे आपल्याला 60, 70, 80 एवढं वर्ष जगण्याकरता इतकं इतकं काय आहे श्वास दिलेले आहेत, तर त्याने असं ठरवलं असतं की बघू सावकाश, आता काय 80, आताशी तर आपले 50 झाले, 40 झाले, अजून आहेत की वरचे, असं समजून तो बेफिकीर झाला असता. थोड्या आयुष्यवाल्याने काही बचावाची गडबड केली असती, जर जास्त आयुष्यवाल्याने काही बचावाची गडबड केली नसती. ज्यांचं आयुष्य कमी 40-50 आहे ते म्हणले असते अरे नको, आपला खर्च होतोय जास्त, आणि ज्यांचं जास्त आहे आहे सावकाश, असं झालं असतं. तो म्हणेल पाहू, अजून पुष्कळ अवकाश आहे, काही गडबडीचे कारण नाही, आपला विषयभोग सावकाश चालू द्या, असा धीमेपणा ठेवला असता. पण ही गोष्ट जीवज्ञानाच्या कक्षेबाहेर ठेवूनही पूर्ण स्वस्थपणा सार्वत्रिक दिसून येतो. म्हणजे हे कुठल्याही जीवाच्या ज्ञानात नाही की आपल्याला किती श्वास दिलेत, किती जगणार आहे, तरीसुद्धा बेफिकीर आहेत आपण, आपल्याला आहे ते खूपच आहे असं समजलं जातं. ही आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे आयुष्यज्ञान ही जीवाच्या हिताची गोष्ट असून तिकडे लक्ष नाही. म्हणजे एकंदरीत आयुष्य आपल्याला आहे आणि ते कमीच आहे असं समजून जीवानं त्या आहे त्या आयुष्याचा फायदा करून घ्यायला पाहिजे, पण जीवाचं तिकडे लक्ष नाही. आयुष्य प्राचीन प्रारब्धाप्रमाणे व आयुष्यातील भोग हेही प्राचीन प्रारब्धाप्रमाणेच या शास्त्राप्रमाणे अवलोकन केल्यास आयुष्यवृद्धीचा प्रश्न कसा सुटेल? आता जर हे प्रारब्धाप्रमाणेच आयुष्य आपल्याला ठरत असेल तर एखाद्याला आपलं आयुष्य वाढवायचं आहे. आता आपण कशाचा भाग पाहिला की खर्ची घेतलेले, पण खर्ची न घालता आयुष्य सांभाळून वाढवलं. काय वाढवलं? तर श्वासोश्वास वाढवले.
म्हणजे दिवसाकाठी जसं 36,000त एकच रुपया दिवसाला दिला आहे, त्यांनी तो खर्चच केला नाही, म्हणजे त्याचा कमी झाला वाढ, त्याच्या 36,000तले सगळे संपले नाहीत. असं झालं असतं तर इकडं काय होईल की त्याची आयुष्यवृद्धी होईल का, हा प्रश्न तसा सुटेल का? खर्चाची खाती जशी घालून दिलेली असतील तसे खर्च होणारच व जमेची योजना केली असणार, पण याचा विचार आपण कधी केलाच नाही. मग आपल्याला खर्च काय काय आहे हे सर्वत्रिक आहे, म्हणजे सगळ्याला माहिती, धावपळीची कामं माहिती, सगळ्याला आजारपण माहिती, अजून कशा कशाने आपला श्वास कमी खर्ची पडतात हे सगळ्याला माहिती, पण कशाने जमा होतात हे कधी कोणी विचार केला आहे? ईश्वरकृत योजना व मनुष्यकृत अंमलबजावणी यात फरक पडलेला दिसून येईल. उदाहरणार्थ, वडिलांची इच्छा आहे की मुलाला परगावी पाठवावयाचे आहे. जाणे येण्याचा भाडे खर्च नक्की आकडा पाहून दिला. तेथे उतरल्यावर तांग्या भाडे, मोटार भाडे, लागणाऱ्या दिवसाच्या खाण्याच्या जिन्साकडे पाहून अंदाजे खर्च, अशा प्रकारे संभाव्य खर्चाला त्या प्रकारे त्याच्याजवळ दिले. त्यानंतर वेळ काळ आहे, पर ठिकाण आहे, अडीअडचणी काही उभा राहिल्यावर उगीच जवळ असावे म्हणून काहीतरी जादा रक्कम ही प्रवासाच्या खर्चाची तरतूद अशा प्रकाराने दिले. आता उदाहरण काय घेतलं आहे की मुलगा परगावी जायचा आहे, त्याला संपूर्ण प्रवास, उतरल्यावर काय टांग्याने जाईल नाही तर मोटारने जाईल ते भाडं, आणि तिथं असल्यावर काही खाणं पिणं याच्याशिवाय काही लागलंच त्याला म्हणून काही जादा रक्कम त्याच्याजवळ देऊन ठेवलेली आहे. जीवाच्या आयुष्यरूपी प्रवासाचे भांडवल आहे, म्हणजे यात खर्चाच्या सर्व बाबी लक्षात घेतलेल्या आहेतच, पण जादा म्हणून दिलेले रुपये मुलाने खर्च केलेच पाहिजेत असा का संकल्प बापाने केला असणार आहे काय? नाही, आता ह्याला दिले ते सगळे संपवावेच त्यांनी, असा काय त्यांनी संकल्प केला असेल का? योग्य जरूर पाहून जर खर्चाचा तपशील दाखवला तर त्यात राग नसणारच आहे. आता त्याच्याकडून खर्च झाले, पण कसे झाले, का झाले ह्याचं जर त्यांनी संपूर्ण माहिती दिली तर त्यांना काही राग येणार नाही. पण प्रसंग काहीच न उद्भवता तेही रुपये इकडे तिकडे जिरलेले पाहिले तर वडिलांना काय वाटेल? पण मुलाची बुद्धिमत्ता इकडे अशीच दिसून येते की थोड्या अंतरावर जायचे आहे, मग पायी का जा, करू टांगा, टांग्यातून जाऊ. तसेच ज्या अंतरावर वाहनातून जाणे प्राप्त आहे तेथे कोणत्या वाहनातून जावे म्हणजे कमी खर्च येईल, कोण विचार करतो? आता हा मुलगा तिकडे गेल्यानंतर पाहिजे तसं वागेल, त्याला इथून तिथं जायला थोड्या वेळात जाता येते हे तो विचार सोडून देतो आणि भाड्याच्या टांग्यातून जातो किंवा जादा रक्कम देऊन काहीतरी काय वाहन बिन करून जातो. खर्चाला मिळाले आहेत, मग मागे पुढे कशाला पहा. त्यानंतर रेल्वेत झोपला, पाकिटच चोरीला गेले, असे गैरसावधपणाचे धोके असणार आहेत. पाहुण्याच्या घरी जेवण करूनही हॉटेल दिसले, मग तेथे न जाणे बरे दिसेल का? सिनेमासारख्या गोष्टी सोडून कसे भागेल? थोड्या मुदतीत परत जाणे आहे, मग एक दिवस लागोपाठ 1, 2, 3 खेळ पाहणे एक त्या ठिकाणी आहे, जरूरच आहे. आता हा काय आहे की दिलेले पैसे कसा खर्च करतो आणि कशी विल्हेवाट लावतो हे याची सगळी आता जवळजवळ त्या उदाहरणातून माहिती दिली. आपल्या गावात जरी ह्या गोष्टी असल्या तरी परगावला गेल्यानंतर हॉटेल, सिनेमा, सर्कस वगैरे गोष्टीचा उदार आश्रय देणे हे शास्त्रच आहे. त्याच्यामुळं उदारपणानं हा खर्च करतो असं असतंच असं ठरवून, अर्थात या त्याच्या उल्लंघन कसे करावे, या रूढीचे उल्लंघन कसे करावे, या करण्यात जादा प्रसंगाकरता दिलेली रक्कम खर्च करून खर्च होणारच. शिवाय कमी पडल्यास वडिलाच्या नावावर उचल करून परत प्रवासाचा खर्च न केला तरच मेहरबानी समजावी. म्हणजे आहे ते तर संपवलेच, पण कमी पडल्यावर पाहुण्याकडून घेतले, आमचे वडील तुम्हाला देतील म्हणून, आणि खर्च करून टाकले. या उदाहरणावरून लक्षात येईल की प्रारब्ध कर्म भोगाकरता दिलेले आयुष्य कर्म भोगापुरतेच असेल.
पण विश्रांतीचा वेळ सोडूनही व कर्मफलभोगाचा वेळ सोडूनही इतरत्र मोकळा वेळ असलेला दिसून येईलच. त्याशिवाय शेजाऱ्याशी गप्पा गोष्टी, पत्ते, बुद्धिबळ वगैरे खेळ, सहली, नाटक, सिनेमा यात वेळ मिळणारच आहे. ही जादा प्रसंगानुरूप असलेली वेळ आमची खर्चात होत आहे. या आयुष्याचा अपव्यय आहे, याचा कोण विचार करतो? आता तो जो काही आहे तो सगळंच काही त्याच्या प्रारब्धाप्रमाणे कर्म त्याच्या पुढं ठेवलं आहे असं नाही. मग जर प्रारब्धाप्रमाणे असेल तर हे जे मोकळे वेळ आहेत, गप्पा गोष्टी, खेळ, सिनेमा, अमुक तमुक, हा वेळ प्रारब्धाच्या कामातला आहे का, का ह्यांनी वेगळा काढला? आणि जर असेल तर त्याच्या आयुष्याचा अपव्यय नाही का झाला? मग कर्मफलभोगाचा अर्थच असा की त्याच्या जीवनाशी सुखदुःख उमटविण्याचेच प्रसंग किंवा ते कर्मकर्तृत्व अगत्याचेच आहे, त्याशिवाय जीवनयात्रा स्थगितच होत आहे. याचा विचार करता ज्या कर्मापासून केवळ करमणूक असू शकेल की ज्यामुळे त्याचा प्रपंचात लाभ तोटा याचा काहीच संबंध पोचत नाही, असा वेळ अपव्यय झालेला दिसून येईल. आता काय आहे, कर्मकर्तृत्वात जे काही जाईल, पण जी गोष्ट केली असता प्रपंचात त्याचा काहीच उपयोग नाही, पण आयुष्याचा वेळ वाया घालवतोय, हे मात्र त्याचं होतच राहतं. <clears throat> श्वासोश्वास रूप आयुष्याच्या कल्पनेवरूनही परीक्षण करता येईल की उदित कर्म संकल्पाच्या विचारात किती श्वास जातात, अनुदित कर्म संकल्पाच्या विचारात किती श्वास जातात व जी कर्मे उदित ही नाहीत आणि अनुदित ही नाहीत, एवढेच नव्हे तर आयुष्यात या कर्माचा उद्भव होणे शक्य नाही ते कळत असूनही निरर्थक कर्मसंकल्पात किती विचाराचे श्वासोश्वास जातात. मी राजा असतो तर किती राजा झाला किंवा राजा झालो तर मी खूप श्रीमंत असावा किंवा गावा अमक्याची वागणूक, तमक्याची चालरीत वगैरे वगैरे मनोराज्य यात किती श्वासोश्वास जातात कोण विचार करतो. आता एकंदरीत उदित म्हणजे जे कर्म आपल्याला करायचीत म्हणून अंतःकरणातनं उभा राहिले ते उदित, आणि जे उभा राहिली नाहीत पण करता ते अनुदित, अशी जी कर्म आहेत किंवा ह्या दोन्हीशिवाय असणारी कर्म, हे कर्म ठीक आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त तो जो काही आहे तो निष्कारण संकल्प करतो, मनोराज्य करतो, मी असं झालं तर मी तसं करीन, मी असं करीन, त्यात त्याचे कितीतरी श्वासोश्वास वाया जात आहेत. ओळखीचा माणूस दिसला की तासन तास त्याच्याबरोबर बोलण्यात जातात. त्याची सर्व हकीकत विचारून घेऊन लक्षपूर्वक ऐकून जसा काही त्याचा इतिहास लिहून ठेवावयाचा आहे. किती वेळ फुकट जातो. म्हणजे दुसऱ्याला बोलवायचं, त्याचं सगळं काढायचं, त्याच्या संसारातलं ह्यातलं त्यातलं, म्हणले आता हे सगळं विचारून काय तुम्हाला लिहून काढायचं आहे का? पण विचारण्यात त्याचा वेळ जातो. मनुष्य समाजप्रिय आहे, तो कळपाने राहणारा प्राणी आहे, सिंहासारखा एकोपजीवी नाही. ओळखी व्हावयाच्याच असा सर्व समाजाची ओळख देख ठेवून त्याचे इतिहास संग्रह अंतःकरणात बनविणे म्हणजे प्रारब्ध कर्मफलभोग ठरतो का? आयुष्याचा अपव्यय ठरतो. कोण विचार करतो? या सर्व व्यवहारातून परमार्थाला वेळ राहणार, परमार्थाला वेळ नसणार हे उघड म्हणजे त्यात आहे. आता एकंदरीत काय आहे की आपल्याला काय समाजात राहायचं, समाजाशी राहायचं असं समजून ओळख देख होतीच, पण त्याच्यामध्ये आपण दुसऱ्याशी गप्पा मारल्या, दुसऱ्याचं काय विचारपूस केली किंवा आणखीन काय कोणाचं करून घेतलं, हे काय आपल्या प्रारब्धात होतं काय? म्हणजे हे प्रारब्धात नसणारं कर्म आपण केल्यावर आपला आयुष्याचा वेळ त्यात गेला, ह्याचा विचार केला का? आता त्याच्यात हे सर्व व्यवहारातून परमार्थाला वेळ नसणार, म्हणजे आता ह्यात गुंतला, परमार्थ कधी करणार? आता त्यांनी काय केलं, हे उघड, मग कंसात गुप्त आहे, म्हणजे उघडच आहे पण कंसात हे कधी दिसून येत नाही. आयुष्याची मर्यादा सांगताना आयुष्याच्या खर्चाचीही कल्पना दिलेली आहे. अर्धे आयुष्य झोपेच्या वाटणीचेच आहे. अर्ध्यातून चार भाग करून बालत्व, वृद्धत्व, तारुण्य व रोगव्याधी वगैरे अशा अशा संपूर्ण आयुष्य खर्च दाखवला आहे. म्हणजे आता एकंदरीत आयुष्याचा खर्च कसा होतो याची कल्पना मांडताना अर्ध तर झोपीनेच खाल्लं आणि अर्ध जे उरलं त्याचे भाग काय पाडले, त्याच्यात काय आहे बालत्व, वृद्धत्व, तारुण्य आणि रोगव्याधी ह्या अनेक गोष्टी त्यात आल्या. मागील काळ अज्ञानपणे सरला स्वभावे त्या गुणे, नेणे आयुष्य झाले उणे, पुढील पेणे अंतरले. आता त्याच्या ठिकाणी काय आहे की अगोदरचं सगळं होतं, त्याचा विचार न करता अज्ञानात ते गेलंच गेलं. पण आता तसं का घालवलं, अपव्यय का केला, तर आता तो स्वभावच बनून गेला आहे. आणि तरी पण नेणे आयुष्य झाले उणे, आपलं आयुष्य खर्ची पडले आहे, त्या आयुष्यातलं किती वेळ वाया घालवला हे कधीच लक्षात येत नाही. पुढील पेणे अंतरले, पेणे म्हणजे आपल्याला जिथं जायचं आहे, जे मुक्कामाचं ठिकाण आहे ते त्याचा वेश म्हणजे अंतरच पडलं ना, कारण खर्च सगळा इकडंच आयुष्याचा झालेला आहे. बालत्व ही अज्ञानाचीच अवस्था असल्याने आयुष्याचा सदुपयोग अगर दुरुपयोग या बाबतीत बुद्धी विचारास असमर्थ आहे. आता त्यातलं काय काढलं की मागील काळ अज्ञानपणे, याचा काय केला खुलासा केला की बालपणात तुमचं जे आयुष्य जातं ह्यात तुम्हाला काय कळत नाही, मग त्याच्याप्रमाणे चाललं, त्याच्यात किती खर्च झाला, आपलं आयुष्य वाया गेलं हे समजणे इतकी बुद्धी नाही तिथं, ती असमर्थ आहे तिथं. म्हातारपण पोक्त विचाराने असून इंद्रियांची, शरीराची व शक्तीची प्रतिकूलता असल्याने बुद्धी विचार सामर्थ्य व्यर्थ आहे. आता म्हातारपणात सगळं गलित झालेलं आहे, त्याच्यामुळं सगळं काही करूनसुद्धा बुद्धीला तेवढं सामर्थ्य नाही आणि बुद्धी तेवढी समजून घेत नाही. म्हणजे दोन भाग आपल्या काय आहे अवस्थेतले तरी अज्ञानपणातलेच आहेत. <clears throat> रोगव्याधीचा कालही तितकाच प्रतिकूल आहे व रात्रीचे अर्धे आयुष्य तर बिगर अपिलाचे उत्तर आहे. आता ह्यातला रोगराईचा जर झालाच, पण रात्रीचं जे वाया जातं ह्याला कोणाचं अपील आहे, म्हणजे कोण तक्रार करतंय का परत, आहे ते मान्यच केलं. राहिलेले आयुष्य कर्मफलभोग प्रारब्धाच्या ताब्यातले आहे, मग सर्व आयुष्य संपलेच म्हणावयाचे. आता ह्याशिवाय उरलेलं आयुष्य तर प्रारब्धाच्या ताब्यात आहे, मग ह्यांना उरलंय कुठं, म्हणजे जो प्रारब्ध आणि ही इतर सगळ्या मांडलेल्या गोष्टी ह्यातच सगळं आयुष्य गेलं तर परमार्थाला आयुष्य उरलंच नाही, मग संपलं का?
त्या जादा दिलेल्या आयुष्याची बचत किंवा काही कमाई याबद्दल प्रश्न कसे आणि केव्हा सोडवावयाचे आणि इतर देहाचे आयुष्य व नरतनूचे आयुष्य यात फरक आहे हेही मान्य आहेच. आता जर इतकं आयुष्य तुम्हाला जादा दिलं असेल कशाच्या प्रारब्ध खर्चाच्या आणि इतर गोष्टी तुमच्या ठिकाणी जमेस धरून, तर तुम्हाला जादा दिलं असेल तर इतर प्राण्यापेक्षा मनुष्य प्राण्याला म्हणजे नरतनूला हे सगळं फरक, त्याच्या दोघातला फरक आहे हे कधी त्यांनी विचारात घेतलं का? हे त्यांना मान्य आहे का? आयुष्याचे श्वास खर्च होण्यास साधने सहज अनुकूल आहेत, परंतु त्यात बचत होण्याची साधने असू शकतील. मात्र यासंबंधी आपण विचारच केलेला नाही. आता त्याच्यात काय आहे की जे जे काय असेल ते आयुष्य खर्च होण्याचे काय काय आहे ते आता हे संपूर्ण प्रकरण आजचं आपलं तेच आहे की सगळं खर्च कसे होतात, <clears throat> पण या सगळ्यातून बचत होईल असं काय आहे का? करू शकता का तुम्ही? असं होण्याची साधने असू शकतील का? म्हणजे इतके जे खर्चाच्या बाबी दाखवल्या त्यातून असं कोणतं आहे का की ज्यातून तुमचे हे श्वासोश्वास वाचू शकतील? मात्र यासंबंधी आपण विचारच केलेला नाही. काही उदाहरणे अशी सापडू शकतील की कोणी 1000-1400 वर्ष जगला आहे, त्याची देहप्रारब्धाची तितकी आयुर्मर्यादा आहे, म्हणजे तर त्याने केलेल्या प्रयत्नाला फलश्रुती राहणार आहे. त्याच्याशिवाय इतराचे साधन न करता आयुष्य वाढलेले आहे असे दिसून येत नाही. आता त्याला इतकं आयुष्य का दिलं तर इतकं आयुष्यात तो काहीतरी त्याचं फलश्रुत करून घेणार आहे, उगीच नाही तेवढं त्याला दिलेलं आयुष्य. 14 कल्पवरी आयुष्य जयाला परितो राहिला ताटी खाली. आता हे मार्कंडेय ऋषी 14 कल्प आयुष्य होतं, पण घरदार बांधावं, संसार करावा ह्याचा विचार केला नाही. ते आपले काय आहे की जिकडं ऊन असेल तिकडं ते ताटी लावायचे, म्हणजे सावली यायला. आणि कोणी विचारलंच की अहो एवढंच कसं घरबीर बांधा, तर ते म्हणायचे किती जगायचं आहे, म्हणजे 14 कल्प आयुष्य असून किती जगायचं असं म्हणणारे हे सगळे एकंदरीत काय आहे की काही असे दाखवलेत की त्यांनी त्यांच्या आयुष्यात काही आपला फायदा करून घेतला किंवा साधना करून घेतली.
त्रैवर्णिकांना वेदाध्ययना अधिकार आहे. वेदाध्ययनाला मौंज झाल्याशिवाय सुरुवात करता येत नाही असे शास्त्र आहे. मौंज झाली की त्रिकाल स्नान, संध्या वगैरे नित्यकर्म केलेच पाहिजेत असा दंडक आहे. अभक्ष, अपेयपान, अगम्यागमन वगैरे कुकर्मासाठी प्रायश्चित्त कर्म करणे प्राप्त आहे. याकडे दृष्टी दिली तर त्या श्वासोश्वासाच्या जमा खर्चाबद्दल पूर्व महात्म्याने खबरदारी घेतलेली आहे असे दिसून येईल. आता जे काही वेदाध्ययन करणार आहेत त्यांना मुंजेवंदन आलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडून काही चुकलंच तर त्याच्यासाठी प्रायश्चित्त कर्म आलं. म्हणजे मग त्यांनी अपव्यय केला तर त्याला प्रायश्चित्त घ्यावं लागेल. हे पूर्वीच्या सगळ्या लोकांनी त्यांच्यासाठी असा दंडक करून ठेवलेला आहे. म्हणजे तिथं त्याच्या आयुष्याला बाकीचं काय होऊ नये ही खबरदारी घेऊन ठेवलेली आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.